सगळ्या कार्यकर्त्यांना तो पाणी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. लगेचच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
मंडळाचे सहखजिनदार अक्षय शहाजी घोटणे साहेबांना मी विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं आहे. किरणजी अवचर साहेब यांना मी विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी आपले व्यक्त करायचे.
आपल्या या आजच्या गणेशोत्सवानिमित्त जे शिबिर आयोजित केलेलं आहे ते शिबिराचे सर्व नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, उपस्थित डॉक्टर, सर्व उपस्थित जुन्नर परिसरातील नागरिक. गणेश उत्सव म्हणजे एक सगळ्यांनी एकत्र येण्याचा सण आहे. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा देण्यासाठी, लोक एकत्र जमण्यासाठी हा सण चालू केला, उत्सव चालू केला आणि त्याचं पुढं पुढं वेगवेगळ्या पद्धतीनं हा वाढत गेला. परंतु काही लोक फक्त गणेशोत्सवाचा चुकीच्या पद्धतीनं तो सण उत्सव साजरा करतात. परंतु आपण हे जे मंडळ पाहिलं, आपण सर्वजण रक्तदान शिबिर आयोजित करता, हे आपले सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यासाठी आपण हे आजचं शिबिर आयोजित केलेलं आहे. हे खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे.
आपण सर्वांनी, मी सुद्धा प्रत्येक ठिकाणी हे सांगत असतो लोकांना की आपण फक्त नाचण्यासाठी आणि गाणी म्हणण्यासाठी आणि डीजेवर उद्योग करण्यासाठी आपण ही सण नाही साजरा करायचा, हा उत्सव नाही साजरा करायचा, परंतु आपल्या समाजातील आपण एकत्र आलेलो आहोत आणि त्या एकत्र येण्याचा फायदा, जे काही पैसे जमा होतील त्याचा फायदा ज्यांना जमत नाही, ज्यांना परगावी जाऊन गोष्ट साध्य होत नाही, त्यांच्या इथे एकत्र आल्यामुळं आणि त्या ठिकाणी उपचार करणं किंवा माहिती करणं किंवा त्यांच्याबद्दल काही आजार असतील ते शोधून काढणं यासाठी वापर करावा. आता रक्तदान शिबिर म्हणजे आपल्या देशामध्ये बऱ्याच ठिकाणी म्हणजे युद्ध होत नाही, परंतु आपल्या देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यात कमीत कमी दररोज एक दोन तरी अपघात असे होतात, मयत होतात त्याच्यामध्ये काही लोक ॲक्सिडेंटमध्ये, काही लोकांना मोठे मोठे अपघात होतात, त्याच्यामध्ये त्यांना रक्ताची गरज लागते, वेगवेगळे ऑपरेशन होतात, त्यामध्ये रक्ताची गरज लागते. तर अशा वेळेस आपल्या जे तरुण वर्ग आहे त्यांच्या माध्यमातून जर रक्तदान शिबिर आयोजित केलं तर ते रक्ताची पूर्तता सुद्धा आपल्या माध्यमातून होऊ शकते. अशा पद्धतीने वेगवेगळे उपक्रम आपण करत आहात, खरंच त्यांचं कौतुक आहे. आम्ही त्यांना मागच्या वर्षी पहिला नंबर दिलेला आहे. त्यांनी जे उपक्रम साजरे केले तुमचे, ते आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं आपण स्पर्धा घेतली होती आणि त्या स्पर्धेला आपण बरेच जण आज आगमन असल्यामुळे येऊ ते बक्षीस समारंभाला येऊ शकले नाहीत, परंतु आम्ही इथे येऊन तुम्हाला सांगतो की आपले जे काय गणेशोत्सव मंडळ आहे जुन्नर शहरातील आणि जुन्नर तालुक्यातील एक नंबर हे मंडळ आहे तुमचं, त्याबद्दल सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. अशाच पद्धतीचे उपक्रम तुमच्याकडे आदर्श म्हणून बाकीच्या मंडळांनी सुद्धा घ्यावेत आणि त्यांनी सुद्धा अशा प्रकारे उपक्रम साजरे करावेत, मी सगळ्यांना ती सुद्धा विनंती करतो. आणखी आपल्या माध्यमातून जे कार्यक्रम होतात त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आणि उद्घाटनासाठी संधी दिली त्याबद्दल मी पुन्हा आपला धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
खर्च न करता समाजासाठी, समाजातील जो वर्ग दुर्लक्षित झालेला आहे त्यांच्यासाठी विशेषतः आलेल्या वर्गणीतला एकही रुपया कुणाचा वाया न जाता त्यासाठी आम्हाला जे जे करता येईल आमचे सर्व मंडळाचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांच्या सहकार्यानं आम्ही नेहमी यापुढेही असं करत राहू अशी मी ग्वाही देतो. आणि किरण अवचर साहेब आणि सर्व आपण प्रमुख पाहुणे या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आलात याबद्दल मी आमच्या नवतरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं आपल्या सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
कोणी गडबड करू नका. आला आला तुमचा नंबर आहे ना इथं तिसरा, या इकडं, इथं थांबा. या शिबिराचा लाभ मिळणार आहे, त्याच्यामुळे कोणी काळजी कोणी गडबड करू नका. तरुण सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी मदत करत आहेत. पुढचं नाव
बघा, हे स्पष्ट दिसतंय का? वरच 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 दिसतं ना ते? हे असं चांगलं दिसतं वरचं का आता? असं दिसतंय का वरचं? आणि आता या काच पूर्ण नाही दिसत. आता काच टाकताय बघा, चष्मा लावला आता.
चला, ज्ञानेश्वर शिवाजी कोते.
या लवकर या.